आ, मी मला पक्ष सोडते वेली मी माझ्या कार्यकर्त्यांचा विचार घेऊन पक्ष सोडलेला आहे आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला मान देऊन मी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं आपण भारतीय जनता पक्षात जाऊया आणि तो आजचा दिवस आज इथं उगवलेला आहे इथं आल्यानंतर मला सुद्धा अपेक्षा नव्हती का माझ्यावर इतके लोक प्रेम करतात माझ्यासोबत इतके लोक येतील पण लोकांचा खरोखर माझ्यावर प्रेम असल्यामुळं सर्व मंडळी माझ्यासोबत आजच्या दिवशी इथं पक्षप्रवेश करण्याकरता आले आणि रामछेटने जे सांगितलं आम्ही जवळजवळ इथं कमीत कमी रामछेट आणि मी आणि त्यावेळी विवेक पाटील आमच्यासोबत असत माझा मित्र चंद्रशेठ असं फार जुनी दोस्ती पण दोन हजार चार नंतर रामछेट पक्षातून गेल्यावर थोडा त्यांच्या पक्षात ते काम करत आमच्या पक्षात आम्ही प्रामाणिकपणे काम करत इन बिटवीन आम्ही बऱ्याचशा तुमच्या चॅनलवर तुम्हाला सांगितलेलं आहे पण आज मला तो एक चांगला दिवस वाटला की रामशेठ आणि आम्ही दोघे एकत्र आलो या भागामध्ये आम्ही याच्या अगोदर सुद्धा दहा वर्षे कुठलीही निवडणूक इथं अभिनिरोध होत असे आणि याच्या पुढे सुद्धा आमच्या या भागामध्ये लोक आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करतील अशी माझी अपेक्षा आहे आज ते आणि मी एकत्र आल्यावर या भागातील जनतेला आनंद झालाय इवन तालुक्याला आनंद झालेला आहे दोन्ही तालुक्याला खालापूरमध्ये झालेला आहे कारण आमचे दोघांची काम करण्याची पद्धत अलग आहे जवळजवळ आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतो त्याच्यामुळं लोकांचा आमच्यावर विश्वास आहे आम्ही जो, जो शब्द देऊ तो पुरा करतो नाही तर आम्ही शब्द देत नाही हा माझा वैयक्तिक आहे रामशेठ चा तसाशी आहे आणि त्यांच्या बाबतीत मी काय जास्ती सांगायला तुम्हाला गरज नाही पन... पहिल्यांदा म्हणजे जेव्हा शेतकरी कामगार पक्ष सोडायचा आहे असं आपल्याला जेव्हा वाटलं त्यावेळीला सर्वात जवळचा माणूस म्हणून रामशेठ तुम्हाला दिसले का की अन्य कुणाला आपण विचारला केली मी ज्यावेळी पक्ष सोडायचा महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यावर मला रामशेठचा फोन आला जे मारे तू आता महाविकास आघाडीतून बाहेर पडलास तर आमच्या जा भारतीय जनता पार्टीमध्ये विचार करतो कार्यकर्त्यांचा विचार घ्यावा लागेल आणि मला एक कार्यकर्त्यांचा विचार घेतल्यावर कार्यकर्त्यांनी सांगितलं आपण जायचा तर आपण जे काय बोलतो आता वात्या गंगेसोबतच जाऊया आणि त्या पद्धतीने कार्यकर्त्यांचा मनापासून मला जो पाठिंबा मिळाला मग मी तो निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पार्टी नाही एकतर अगदी काही महिन्यांपूर्वीच या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या आणि अशा वेळेला अर्थातच तुम्ही खूप ऍक्टिव्ह त्या ठिकाणी दिसले तर आज जो पक्षप्रवेश झाला तर जरी पराभव झाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तरी ती लोक तुमच्या जवळ जवळ आली होती या मधल्या काळात आणि निश्चितच आजच्या दिवशी त्या पक्षप्रवेशाला त्यांनी देखील भरभरून प्रतिसाद दिला असं म्हणता येईल का दिला राजकारण काय राजकारणाच्या दिवशी होत असतो निवडणुका झाली हार जी हो ती होत असते आणि ते आपण मान्य केलं पाहिजे जनतेचा कौल प्रत्येकाने मान्य केला पाहिजे तो आम्ही मान्य केला आणि लोकांच्या हिताकरता आम्ही परत एकत्र आलो काही महत्वाची लोकांची नाव घ्यायची झाली जर सोबत होती ती कोणाची नावं घ्याल शेतकरी कामगार पक्षात महत्वाची बोलू जयंत पाटील त्यांना आम्ही सदैव मानत होतो आज तुमच्या सोबत ज्याने पक्ष प्रवेश केला महत्वाची लोक आता कार्यकर्ते भरपूर असतात त्याच्यामध्ये गणेश कडू आहे हा एक सोबत कायम असतो सुनील बैरा आलेला आहे कलंबोली असे अनेक मंडले आमच्या या भागातील मामा आहे रघुशेठ घरात आहेत हर्चनजीन सगो आहे मनोज मनोहर कानपिले आहेत असे अनेक मंडले आता माझ्या समोर काही काची नावं आठवत नाही लक्षात येत नाही पण चांगली लोक माझी जी मानतात ती माझ्या उरणला उरणला ज्यावेळी आता काय म्हणता ओके ठीक आहे जाता जाता एक शेवटचा प्रश्न काही लोकांनी आरोप देखील केले की आपली बिला अडकलेली आहेत किंवा पक्षात काही म्हणजे फायद्यासाठी कॉन्ट्रॅक्टसाठी असा आरोप केला जातो हे तुम्ही उत्तर याला, याला लोकांचा तो समज आहे मी गेली पन्नास वर्षे कॉन्ट्रॅक्टर आहे बिला हा पार्ट आमचा कधी चालूच असतो ना मागे पुढे होत असतात अडचण्याचा विषय येत नाही झाला का लक्षात बिलं किंवा पा फायद्या करता कॉन्टॅक्ट कौंटेक, कॉन्टॅक्ट तर मला मिळतातच ना माझा मेरिट आहे जसा तुमच्या बरेचसे चॅनेलचे मेरिट असतील त्या पद्धतीने माझा मेरिट